जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. भाजपाचे नेते देंवेद्र फडवणीस राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आज भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महाआरती आयोजन केले होते. नंदुरबार शहरातील गणपती मंदिरात भाजपाचे महामंत्री विजय चौधरी यांच्या नेतृत्वात या आरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्राच्या जनतेच्या कल्याणासाठी देवेंद्र फडवणीस मुख्यमंत्री व्हावेत अस साकड गणरायाला घालण्यात आले. यावेळी जिल्हा सरचिटणीस सदानंद रघुवंशी, डॉक्टर सपना अग्रवाल, महेंद्र पटेल, प्रकाश चौधरी, श्याम राजपूत, भीमसेन राजपूत, कैलास चौधरी, ॲडव्होकेट सौ उमा चौधरी, सौ मनीषा निकम, सौ सरिता चौधरी, सौ दिव्या जोशी, सौ पद्मा परदेशी व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
देवेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ. आज नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नंदुरबार शहरातला आराध्य दैवत प्रथम पूजनीय गणपती देवताला आम्ही या ठिकाणी आभार प्रकट केले. महाराष्ट्राच्या जनतेनं माननीय शिंदे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारला कौल दिला. महायुती सरकारला या ठिकाणी सरकार स्थापनेसाठी जनतेनं आशीर्वाद दिला. याबद्दल मी गणपती बाप्पांना या ठिकाणी आम्ही महाआरती केली आणि गणपती बाप्पांना आम्ही साकडं घातलं की महाराष्ट्राच्या रयतेच्या कल्याणासाठी, आदिवासी, दलित, पीडित, वंचित, शोषित घटकांच्या कल्याणासाठी आणि महाराष्ट्रातील आमच्या लाडक्या भगिनींच्या भल्यासाठी पुन्हा या महाराष्ट्राच्या महाराष्ट्र धर्म या ठिकाणी सुरक्षित ठेवण्यासाठी माननीय आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांना पुन्हा मुख्यमंत्री पदासाठी या ठिकाणी विराजमान होऊ दे, त्यांना तुमचे आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त होऊ दे, अशा प्रकारची देखील आम्ही या ठिकाणी मंगलमय प्रार्थना या ठिकाणी केली. आणि मला खात्री आहे की आमचे केंद्रीय नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी मुख्यमंत्री होण्याच्या दृष्टिकोनातून आशीर्वाद देतील. आज माननीय शिंदे साहेबांनी देखील एक सकारात्मक भूमिका घेतली आणि केंद्राचं आमचं नेतृत्व आदरणीय मोदी साहेब असतील, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब असतील, आमचे माननीय आमचे नेते या देशातले कणखर गृहमंत्री अमितभाई शाह असतील, हे जो काही निर्णय घेतील तो महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांना या ठिकाणी मान्य होईल. त्यामुळे मी शिंदे साहेबांना देखील या ठिकाणी त्यांचे आभार प्रकट करतो. त्यांच्या नेतृत्वाखाली मागील दोन वर्षामध्ये महाराष्ट्राची चांगली या ठिकाणी प्रगती देखील झाली. त्या अनुषंगानं शिंदे साहेबांचं देखील या ठिकाणी कौतुक करतो आणि पुन्हा आपल्या सगळ्यांच्या वतीनं, महाराष्ट्राचा रयतेच्या वतीनं मी आमचे आराध्य दैवत भगवान गणपतीला प्रार्थना केली की या राज्याचा विकसित महाराष्ट्राचा भल्यासाठी पुनश्च मुख्यमंत्री म्हणून या राज्यातलं कुशल नेतृत्व, निष्पृह नेतृत्व, निगर्वी नेतृत्व, निष्कलंक नेतृत्व, ज्यांना या राज्याचा अभ्यास आहे, विकासाची जाण आहे, असे श्रीमान देवेंद्र फडणवीस साहेब हे पुन्हा मुख्यमंत्री होतील यासाठीची विनंती आम्ही गणरायांना केली आहे. आणि आमची विनंती माननीय प्रथम पूजनीय गणपती हे निश्चितच मान्य करतील अशी मला या ठिकाणी खात्री.